प्रिय मित्रांनो, आज बुधवार आणि 14 मे आणि आजच्या दिवशी आपण येशूचा प्रेषित म्हणजेच 12वा प्रेषित संत मथियास ह्याचा सण आपण साजरा करतो. आणि आजच्या ह्या दिवशी हा मथियास कोण, कसा प्रेषित झाला ह्याविषयी आपण थोडीशी माहिती मिळून चिंतन करूया. कारण हा मथियास तसा येशूच्या काळामध्ये येशू बरोबर होता. तो योहान बाप्तिस्ताचा तो प्रेषित होता आणि त्याच्याकडून त्याला ह्या तारणाऱ्याविषयी माहिती मिळाली होती. आणि जेव्हा येशूने प्रेषित करून सुवार्ता करायला सुरुवात केली त्यावेळेला तो त्यांच्याबरोबर जात असे आणि विशेषतः तो लोकांमध्ये एकजीव होऊन अगदी कान टवकारून येशूची प्रवचनं ऐकत असे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या वेळेला <clears throat> प्रभू येशू ख्रिस्त हाच आपल्याला खरं मार्गदर्शन करू शकतो ही त्याची उत्सुकता पूर्ण झाली आणि तो येशूच्या मागे मागे जात राहिला. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की येशूच्या पुनरुत्थानानंतर येशूचे दुसरे प्रेषित एकत्र आले आणि त्या ठिकाणी त्यांना जाणवलं की आता आपल्याला जो 12वा प्रेषित आपल्यामध्ये जुदास होता तो आता नाही आणि म्हणून आपण त्याच्या जागेवर कोणीतरी नेमलं पाहिजे. त्या ठिकाणी सुमारे 120 लोक जमले होते, जे खरोखर येशूवर विश्वास ठेवून येशूचं कार्य करण्यासाठी उत्सुक होते. <clears throat> मग त्या ठिकाणी त्यांना शिष्याने एकूण पाहिलं की ह्या सगळ्यापैकी उत्कृष्ट असा शिष्य कोण बनू शकतो. त्या लोकांनी दोन लोकांची नावं सुचवली आणि ती म्हणजे एक होता जोसेफ आणि जोसेफ जस्टिन आणि दुसरा होता मथियास. आणि त्या लोकांनी नंतर चिठ्ठ्या टाकून एक नाव उचललं आणि ते नाव होतं मथियासचं. म्हणून मथियास ही खरोखर देवाची निवड आहे हे <clears throat> त्यांनी लक्षात घेऊन त्या मथियासला जणू काही आशीर्वाद दिला आणि त्याला आपल्यामध्ये सामील करून घेतले आणि परमेश्वराचा आशीर्वाद त्याच्याबरोबर सदैव राहिला. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशूच्या कार्यामध्ये तन्मयतेने सहभागी झालेला हा माणूस, त्याचं खरोखर येशूवर प्रेम होतं आणि म्हणून येशूची सुवार्ता देण्यासाठी तो खूप उत्सुक होता. त्याचा बाप्तिस्मा <clears throat> त्याची निवड झाल्यानंतर त्याला पुढे मग सुवार्ता कार्यासाठी पाठवण्यात आले. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, तो स्वतःहून एवढा तन्मयतेने सहभागी होत होता की चालता बोलता देखील तो येशूची सुवार्ता सांगत असे. ह्या ठिकाणी आपण पाहतो की कॅपेडोशिया आणि जुदिया ह्या दोन भागामध्ये त्यांनी सुवार्ता पसरण्याचं काम केलं आणि तिकडच्या लोकांना इतकं सुवार्तेने भारावून घेतलं की अनेक लोक त्याचं अनुकरण करून ख्रिस्ताची एकजीव होत होते आणि बाप्तिस्मा घेत होते. अशा परिस्थितीमध्ये माझ्या प्रिय मित्रांनो, पुढे तो एका इथोपिया नावाच्या भागात गेला आणि त्या इथोपिया भागामध्ये सुद्धा बरेचसे लोक त्याने ख्रिस्ती केले. परंतु काही लोकांनी त्याला तिथे विरोध केला आणि नंतर त्याला तिथे मारहाण पण केली आणि त्या मारहाणीनंतर त्याला क्रुसावर देण्यात आलं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे हा एक उत्तम दर्जाचा झाला आपण म्हणतो शिष्य. हा शिष्य जरी येशूने निवडलेला नव्हता तरी देखील येशूसाठी आपला प्राण देण्यास तयार असलेला हा तन्मयतेने कार्य करणारा प्रेषित होता. म्हणून आज आपण त्याचे आभार मानतो, त्याला धन्यवाद देतो आणि तशा प्रकारे जिद्दीने आणि विशेष करून आपलं संपूर्ण जीवन समर्पित करण्याच्या उद्देशाने तो सुवार्ता देऊ लागला, म्हणून तोही खरोखर एक उत्तम शिष्य बनला.